चचेगावकर आपण या ठिकाणी यायचं. चचेगावकर, चचेगावकर एक जण या ठिकाणी या. आणि नरसिंग खोडशीकर, अनिल दादा आपण या ठिकाणी या. पंच एकत्र या, एकमत करा आणि निकाल आणून द्या. युवा उद्योजक बाबूशेठ लोहार गारवडेकर उशिरा का होईना फायनल बघाय उपस्थित झाले, आपलं सहर्ष स्वागत आहे.
महेश सावकाशी, महेश
महेश पेक्षा सागरनं लय गती लावल्या,
साध्य करायचं होतं ते साध्य करून दाखवलं.
कारण कडन पळालाय.
मगाशी बसला होता वडापावच्या गाड्यावरती, सेमीला नक्की गाडी निघत्या कुठं, परंतु या ठिकाणी फायनलला कडन निघाली आणि या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळाली.
नीलाताई प्रसन्न चचेगावकर, चचेगावकर.